Hi students,
Yashwantrao Chavan Maharashtra मुक्त विद्यापीठच्या परीक्षा सत्तावीस मे दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहेत.
पेपर कसा लिहावा हे आपण गेल्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं होतं. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही आय बटनवर क्लिक करून पाहू शकता. आता आपण या व्हिडिओमध्ये पेपर लिहिताना चांगले मार्क आपल्याला कसे मिळवायचे आहेत यावर आपण बोलणार आहोत. जे विद्यार्थी बी एकडे म्हणजे आर्ट्सकडे आहेत त्या विद्यार्थ्यांनी पेपर कसा लिहायचा आहे हे आता आपण पाहूया. तुमचा जो एक प्रश्न असणार आहे तो पाच मार्कांचा असणार आहे. बी एकडे थेरी पार्ट जास्त असल्यामुळे तुम्हाला एक ते दीड पानांचं उत्तर लिहिणे आवश्यक आहे. तुम्हाला तुमच्या उत्तराची सुरुवात प्रश्नातील वाक्यांचा संदर्भ घेऊन करायची आहे. त्यानंतर तुमचं जे उत्तर असेल ते तुम्हाला मुद्देसूदपणे मांडायचं आहे आणि उत्तराच्या शेवटी संदर्भ किंवा उदाहरण म्हणून तुम्ही एखाद्या लेखकांचं किंवा संतांचं प्रसिद्ध वाक्य लिहू शकता. जे विद्यार्थी बी कॉम, एम कॉम म्हणजेच कॉमर्स विभागात आहेत त्यांनी हा पेपर कसा लिहायचा ते आता आपण पाहूया. तर कॉमर्स म्हटल्यानंतर मॅथमॅटिक्स आणि अकाउंट हे मुख्य विषय येतातच. हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना जर तुम्हाला उत्तराची खात्री नसेल तर शेवटच्या पेजवर रफ वर्क करून फायनल आन्सर तुम्ही मेन पेजवर लिहू शकता. एम कॉमचे विद्यार्थी परीक्षेच्या वेळेस कॅल्क्युलेटरचा वापर करू शकतात. जास्तीत जास्त उत्तरे लिहिण्याचा प्रयत्न करावा. जे विद्यार्थी टेक्निकल कोर्सेसना आहेत म्हणजेच इलेक्ट्रिशियन, सिव्हिल सुपरवायझर आणि पेशंट असिस्टंट या विद्यार्थ्यांनी पेपर कसा लिहावा ते आता आपण पाहूया. आता टेक्निकल कोर्सेस म्हटल्यानंतर आकृती हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आकृती काढताना पेनाचा वापर मुळीच करू नये. आकृती काढताना पेन्सिलचा वापर करावा. जर प्रश्नामध्ये आकृती काढायला सांगितली असेल तर ती आकृती स्पष्ट काढावी आणि आकृतीला योग्य ती नावे द्यावी. आणि जर प्रश्नामध्ये आकृती काढायला सांगितली नसेल तर रेफरन्ससाठी तुम्ही आकृती काढू शकता, जेणेकरून तुम्हाला जास्त मार्क मिळण्याची चान्सेस आहेत. या माहितीचा वापर करून तुम्ही परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळवू शकता. असेच एक्झाम रिलेटेड व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलला पोस्ट केले जातील, त्यामुळे आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना all the best. Thank you.